नाशिक रोड रामनगर येथील शिकरेवाडी परिसरात घडलेल्या एका भीषण अपघातानं पुन्हा एकदा रस्त्यांच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधलंय. या अपघातात रामनगर येथील रहिवासी जॉय निकाळजे याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेली एक महिला गंभीर जखमी झाली. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली. प्रशासनाच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त होतोय. प्राप्त माहितीनुसार जॉय निकाळजे आणि त्यांच्यासोबत असलेली एक महिला वाहन क्रमांक MH 15 HJ 2190 वरून प्रवास करत होते. शिखरेवाडी येथील स्पीड ब्रेकरवर त्यांचं वाहन हळू झालं असताना मागून येणाऱ्या कंटेनरनं क्रमांक CG 13 BC 9281 जवळ वाहनाचा तोल गेला आणि जॉय निकाळजे कंटेनरच्या मागील चाकाखाली येऊन जागीच गतप्राण झाला. त्यांच्यासोबत असलेली महिला गंभीर जखमी झाली असून तिला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघातानंतर शिवसेना उपमहानगर प्रमुख विक्रम कदम यांनी प्रशासन आणि कंत्राटदारावर तीव्र टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की शिकरेवाडी येथील स्पीड ब्रेकरची उंची कमी अधिक आहे. वाहतुकीचे नियोजन पूर्णपणे गैर आहे. रस्त्यावर फलक किंवा रिफ्लेक्टरचा अभाव आहे. या रस्त्यानं यापूर्वी अनेक निष्पापांचा बळी गेलाय, तरी प्रशासन आणि कंत्राटदार यांच्याकडून कोणतीही सुधारणा होत नाही. त्यांनी या प्रकरणी प्रशासन आणि कंत्राटदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
नाशिक पुणा महामार्गावरती शिखरेवाडीच्या स्पीड ब्रेकरवरती आता एक छोटासा अपघात झालेला आहे. छोटासा म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली आणि जॉय निकाळजे या तरुण मुलाचा त्या ठिकाणी अंत झालेला आहे. एक होतकरू मुलगा त्या ठिकाणी गेलेला आहे, परंतु प्रशासनाचा निष्काळजीपणा यामध्ये सविस्तर दिसतोय. कारण या ठिकाणी असलेले स्पीड ब्रेकर यांची कमी अधिक प्रमाणात असलेली उंची आणि या ठिकाणी असलेली रहदारी या अतिशय मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं या ठिकाणी अनेक विविध अपघात दररोज होतच आहेत आणि गेल्या 15 दिवसामध्ये हा दुसरा अपघात आहे. उपनगर या ठिकाणी मागच्या वेळी एक महिलेचा त्या ठिकाणी करून अंत झालेला आहे, तरी प्रशासनाला जागा आलेली दिसत नाही. आपण बघू शकता की या रस्त्यावरती कुठले रिफ्लेक्टर नाही, कुठल्याही प्रकारच्या स्पीड ब्रेकरच्या संदर्भात असलेले फलक त्या ठिकाणी नाही आहेत किंवा या ठिकाणी असलेले जे काही स्पीड ब्रेकर आहेत त्या ठिकाणी पट्टे नाही आहेत आणि वाहतुकीचं नियोजन कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी दिसत नाही.
या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह रुग्णालयात पाठवण्यात आला. जखमी महिलेवर उपचार सुरू आहेत. कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसंच कंटेनर जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी प्राथमिक तपासात कंटेनरच्या बेदरकार वाहन चालकाला अपघाताचं कारण ठरवलंय. जॉय निकाळजेच्या अकाली निधनानं त्याच्या कुटुंबियावर आणि परिसरात दुःखाचा डोंगर कोसळलाय. स्थानिक नागरिकांनी रस्त्यांच्या दुरावस्थेवर आणि प्रशासनाच्या बेफिकिरीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. या रस्त्यावर वारंवार अपघात होतात, तरीही प्रशासन झोपलंय.
किती जीव गमवावे लागतील अशी संतापजनक प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली. प्रशासन कधी जागा होणार? या अपघातानं पुन्हा एकदा रस्त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. नागरिकांनी आणि शिवसेना शिंदे गट विक्रम कदम यांनी रस्त्यांची दुरुस्ती, योग्य वाहतूक नियोजन आणि स्पीड ब्रेकरच्या मानकांचं पालन करण्याची मागणी केली. जोपर्यंत प्रशासन आणि कंत्राटदार यांच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत अशा घटना थांबणार नाहीत अशी भीती व्यक्त करण्यात आली. RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.